नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, आधार प्रमाणीकरणास बुधवारपर्यंत मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, ग्राम सडक अंतर्गत 62,500 किमी रस्त्याच्या कामांना मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, हमीभावाने ज्वारी खरेदीला 30 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ. त्यानंतरची बातमी आहे, अकोला जिल्हा परिषदेत ओल्या दुष्काळाबाबत ठराव मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, महाविकास आघाडीतील पक्षांचे 125 जागावर एकमत. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमधील द्राक्ष बागायतदारांची 50 कोटीची फसवणूक. त्यानंतरची बातमी आहे, परभणीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शेतकऱ्यांसाठी आंदोलन. त्यानंतरची बातमी आहे, ऊस पट्ट्यात सूर्यफूल पिकाकडे शेतकऱ्यांचा कल. त्यानंतरची बातमी आहे, खाद्यतेलाच्या दरात वाढ, भाजीपाला मार्केटमध्ये कोथिंबीरची रेलचेल. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड विभागात यंदा 90.28 लाख टन गाळपाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, जालन्यामध्ये 125 शेतकऱ्यांच्या वारसांना अपघात विमा. त्यानंतरची बातमी आहे, धुळ्यातील प्रकल्पांमध्ये 81% पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, लातूर जिल्ह्यात सौम्य भूकंपाचे 2 वर्षात 15 धक्के. त्यानंतरची बातमी आहे, सातबाऱ्यावर सोयाबीन कापसाची नोंद असणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणार अनुदान. त्यानंतरची बातमी आहे, कीड नियंत्रणासाठी सरकारची बिनकामी निधी फवारणी, सरकारी तिजोरीतून 15 कोटीचे निधीची बोळवण. त्यानंतरची बातमी आहे, पैठणमधील नाथसागर धरणाच्या पाण्याचा विसर्ग बंद. त्यानंतरची बातमी आहे, जळगावमध्ये हरभरा पेरणीच्या क्षेत्रात वाढ होणार. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीन कापूस अनुदानासाठी 1593 कोटी वाटपाला मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, राष्ट्रकुल खासगी बँकांचा पीक कर्ज वाटपात हात आखडता. त्यानंतरची बातमी आहे, नगरमध्ये झेंडूला प्रथमच 15,000पर्यंत भाव. त्यानंतरची बातमी आहे, उन्हाळा कांदा 10% शिल्लक, आवक 50%पर्यंत घसरली, डिसेंबरपर्यंत भाववाढीची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, कांदा आणि बासमती तांदळाचे किमान निर्यात व मूल्य हटवले, विधानसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारचा शेतकऱ्यांना दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये अवकाळीच्या नुकसानीपोटी 28.72 कोटीचा निधी मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, सातबारा उतार्यावर आता लागणार आईचे नाव, 1 नोव्हेंबरपासून अंमलबजावणी, 1 मे नंतर जन्मलेल्यांना जमीन खरेदी करताना बंधनकारक. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.